The evolution of computers मालिकेत पुन्हा आपले स्वागत आहे. आतापर्यंत आपण वैयक्तिक संगणक, स्मार्टफोन, AI आणि अगदी क्वांटम भविष्याचा शोध घेतला आहे. आजचा भाग पृथ्वीवरील सर्वात शक्तिशाली मेंदू म्हणून काम करणाऱ्या मशीन्सबद्दल आहे, सुपर कम्प्युटर्स. एपिसोड 9 मध्ये आपले स्वागत आहे, सुपर कम्प्युटर्स आणि हाय परफॉर्मन्स कम्प्युटिंग. सुपर कम्प्युटर्स म्हणजे काय? सुपर कम्प्युटर्स म्हणजे असा संगणक जो प्रति सेकंड अब्जावधी गणना करतो. सोपी व्याख्या: एक सामान्य संगणक बरोबर एक मेंदू. एक सुपर कम्प्युटर बरोबर हजारो मेंदू एकत्र काम करतात. हे संगणक सामान्य वापरकर्त्यांसाठी नाहीत. ते सरकारे, शास्त्रज्ञ आणि संशोधक वापरतात. सुपर कम्प्युटर्स कसे काम करतात? सुपर कम्प्युटर मागील रहस्य म्हणजे समांतर प्रक्रिया. स्पष्टीकरण: एक कार्य अनेक लहान भागांमध्ये विभागलेले असते. हजारो प्रोसेसर एकाच वेळी काम करतात. निकाल सेकंदात दिले जातात. त्यांची शक्ती मोजली जाते. फ्लॉप्स, प्रति सेकंद फ्लोटिंग पॉइंट ऑपरेशन्स. आधुनिक सुपर कम्प्युटर एक्झाफ्लॉप्स पातळी गाठले आहेत. सुपर कम्प्युटरचा वापर. सुपर कम्प्युटरचा वापर यासाठी केले जातो: हवामान अंदाज, अचूक चक्रीवादळ आणि मान्सूनचा अंदाज. अंतराळ संशोधन, उपग्रह प्रक्षेपण आणि अंतराळ मोहिमा. वैद्यकीय संशोधन, DNA विश्लेषण आणि लस विकास. संरक्षण आणि सुरक्षा, सिम्युलेशन आणि धोरणात्मक नियोजन. हवामान बदल अभ्यास. मोठे डेटा विश्लेषण आणि AI प्रशिक्षण. सामान्य संगणकाला जे करण्यासाठी वर्षानुवर्षे लागतात, ते एक सुपर कम्प्युटर काही सेकंदात करू शकतो. जगातील प्रसिद्ध सुपर कम्प्युटर. काही प्रसिद्ध सुपर कम्प्युटर: Frontier, USA, जगातील सर्वात वेगवान. Fugaku, Japan. Sunway TaihuLight, चीन. भारतातील सुपर कम्प्युटर परम मालिका, प्रत्युष आणि मिहीर, हवामान अंदाज. राष्ट्रीय सुपर कम्प्युटिंग मिशन, NSM. या जागतिक शर्यतीत भारत देखील वेगाने वाढत आहे. मर्यादा आणि आव्हाने. सुपर कम्प्युटर शक्तिशाली असतात, परंतु अत्यंत महाग, प्रचंड प्रमाणात वीज वापरतात, प्रगत शीतकरण प्रणाली आवश्यक, खूप मर्यादित प्रवेशयोग्यता, ऑपरेट करण्यासाठी तज्ज्ञांच्या टीमची आवश्यकता. म्हणूनच सुपर कम्प्युटर दुर्मिळ आहेत. भविष्यात सुपर कम्प्युटर्स एकत्र येतील. AI, बुद्धिमान निर्णय घेण्याची क्षमता, क्वांटम कम्प्युटिंग, अकल्पनीय वेग, क्लाउड कम्प्युटिंग, जागतिक सुलभता.
हे संयोजन विज्ञान कथेला वास्तवात रूपांतरित करेल. मित्रांनो, सुपर कॉम्प्युटर हे मानवी बुद्धिमत्तेचा सर्वात शक्तिशाली विस्तार आहे. उद्या या मालिकेच्या शेवटच्या भागात आपण हे जाणून घेऊ, AI युग आणि संगणकांचे संपूर्ण भविष्य आणि नंतर काय येते. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये सांगा, जर तुम्हाला सुपर कॉम्प्युटर वापरण्याची संधी मिळाली तर तुम्ही कोणती समस्या सोडवू इच्छिता? भाग 10 मध्ये भेटूया, ग्रँड फिनाले.